नमस्कार, Bharat superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया.
केला, हल्ला केला, जखमी केलं.
जालना येथील मराठा आंदोलनावर पोलिसांच्या लाठीचार्जच्या निषेधार्थ कासोदा येथे कडकडीत बंद पाळण्यात आला.
प्रशासनाला म्हणावं, मी बलिदानाची आहे.
याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया.
या ठिकाणावरून, या महाराष्ट्रातून बलिदान ही गोष्ट काही सोपी नाही.
राज्यातील मराठा समाज बांधवांना आरक्षण मिळावे म्हणून गेल्या अनेक वर्षापासून विविध मार्गाने आणि शांततेने मराठा आंदोलन सुरूच आहे.
हा महाराष्ट्र घडताना बलिदानातून घडलेला महाराष्ट्र आहे.
आरक्षणाच्या मागणीसाठी जालना येथे मराठा आंदोलन सुरू होते.
छत्रपती शिवरायांनी त्यागाची भूमिका ठेवून याला स्वराज्याचं रूप दिलं, रयतेचं राज्य निर्माण केलं.
या आंदोलनावर पोलीस प्रशासनाकडून लाठीचार्ज करण्यात आला होता.
या राज्यात जर अशा प्रकारच्या घटना घडत असतील, या निंदनीय आहेत.
या घटनेचा पडसाद राज्यभर उमटू लागले आहे.
या सर्वस्वी प्रशासन जबाबदार आहे.
आंदोलनावरील लाठीचार्जच्या निषेधार्थ एरंडोल तालुक्यातील कासोदा येथील परिसरातील सर्व समाज बांधवांनी कासोदा बंद पाळण्यात आला.
या प्रशासनाच्या नाकर्तेपणाला काहीतरी चपराक बसावा म्हणून अतिशय शांततेच्या मार्गानं आज या ठिकाणी जालन्याच्या झालेल्या घटनेच्या निषेधार्थ सकल मराठा समाज व पाटील मराठा समाज व सर्व समाजा समाज बांधवांच्या वतीनं, त्याचप्रमाणे गावातील साडी, कोळी, तेली, तांबडी, माळी, भील, मार, मांगा, चामार, नावी, धोबी, सुतार, मुसलमान या सर्वांनी या आजच्या आंदोलनात महाराष्ट्र घडताना बलिदानातून घडलेला महाराष्ट्र आहे.
यावेळी या बंदला प्रचंड प्रतिसाद मिळाला. या प्रसंगी कासोदा येथील सर्व राजकीय पक्षाचे कार्यकर्ते, रहिवासी तसेच नागरिक समाजातील समस्त समाज बांधव मोठ्या संख्येने या कडकडीत बंदमध्ये सामील झाले होते. तरी या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
छत्रपती शिवरायांनी त्यागाची भूमिका ठेवून याला स्वराज्याचं रूप दिलं, रयतेचं राज्य निर्माण केलं. या राज्यात जर अशा प्रकारच्या घटना घडत असतील, या निंदनीय आहेत. या सर्वस्वी प्रशासन जबाबदार आहे. या प्रशासनाच्या नाकर्तेपणाला काहीतरी चपराक बसावा म्हणून अतिशय शांततेच्या मार्गानं आज या ठिकाणी जालन्याच्या झालेल्या घटनेच्या निषेधार्थ सकल मराठा समाज व पाटील मराठा समाज व सर्व समाजाचे समाज बांधवांच्या वतीनं, त्याचप्रमाणे गावातील साडी, कोळी, तेली, तांबडी, माळी, भील, मार, मांगा, चामार, नावी, धोबी, सुतार, मुसलमान या सर्वांनी या आजच्या आंदोलनात पाठिंबा दिला. या सर्वांचे आभार मानण्यासाठी मी या ठिकाणी दोन मिनिटं बोलण्याची पूर्तता करून घेतली आणि या सर्वांचं व्यापारी बांधवांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आम्हाला सहकार्य केलं. या सर्वांचे ऋण कडकडीत बंद पाडून झालेल्या प्रशासनाच्या निषेधार्थ सर्वांचे या ठिकाणी आभार मानण्यासाठी आम्ही बिर्ला चौकात या ठिकाणी आलो.